रामहरी ढगे यांची पेडगावचे उपसरपंच पदी बिनविरोध निवड झाली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव येथे नुकत्याच पार पडलेल्या उपसरपंच पदाच्या निवडीत रामहरी ढगे यांची एकमताने निवड करण्यात आली. गेल्या 10 दिवसांपूर्वी उपसरपंच युवराज बबन शिंदे यांनी राजीनामा दिल्यानंतर ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली.
आज आमच्या पेडगाव ग्रामपंचायतची उपसरपंच पदाची निवड झाली. यात रामभाऊ ढगे यांना आज आम्ही संधी दिलेली आहे. आमच्या ग्रामपंचायतला आता गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही ज्यांना 8-8 महिन्याची संधीचे असे शब्द दिलेला होता, ते आता रामभाऊचा तिसऱ्यांदा नंबर आहे. पहिल्यांदा अशोक गोदाडे झाले, त्यानंतर युवराजजी शिंदे, आता तिसऱ्यांदा रामभाऊ ढगे. असे आम्ही दिलेले शब्द जसे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरदास आबा शिर्के असतील आणि शिवाजीराव नागवडे कारखान्याचे संचालक राजकुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज उपसरपंचाची ह्या ठिकाणी बिनविरोध अशी निवड झाली आणि ह्यात सर्वांनी ह्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी सर्व आमचे 8चे 8 सदस्य ह्या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी ह्या ठिकाणी रामभाऊला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
कारण श्रेष्ठींनी ठरल्याप्रमाणे सगळ्या सर्वांना संधी द्यायची ठरली होती, त्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा दिला. मला आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरदास आबा शिर्के, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजकुमारजी पाटील, पेडगावचे लोकनायक सरपंच इरफानभाई पिरजादे, पेडगावचे माजी सरपंच हसनभाई शेख, डॉक्टर शेख, रोहिदासजी पवार, पेडगावचे माजी उपसरपंच देवीदास काका शिर्के या सर्वच श्रेष्ठींनी, सर्वच नेत्यांनी मला उपसरपंचपदी काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि मी आता माझ्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, कारण प्रत्येकाला श्रेष्ठींनी ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजेत. जी व्यक्ती गावात समाजकारण करत आहे त्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजेत आणि नवीन जे <clears throat> संधी मिळत आहेत ते खऱ्या अर्थाने जे कंटिन्यू समाजामध्ये काम करतात, समाजकारणाला वाव भेटला पाहिजेत. नवीन सदस्यांना प्रत्येकाला संधी भेटली पाहिजेत. हे श्रेष्ठींचे सर्व ह्या विचारानुसार मी सर्वांना मला संधी दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आत्ताचे जे विद्यमान उपसरपंच रामहरी ढगे हे विद्यमान उपसरपंच झाले, त्यांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.